नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता दुपारचे वाजले बघा 4 आणि मला आता आणि आज आहे बघा नरक चतुर्दशी, सोमवार. तर आत्ता आम्ही निघालोत, मी आणि रसिका निघालोत बाहेर जरा. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता. तर बघा आता बाहेर यासाठी जायचं आहे. तर नंदेला भाऊबीजेचं काहीतरी आणायचं आहे. रसिकाचा आला कॉल, तर चला रसिकाचा आलेला आहे कॉल. आणि मला उद्या निघायचं आहे सोलापूरला, वडिलांचं वर्षश्राद्ध आहे. म्हणून म्हटलं चला आता गडबडीने हेमाताईंना काहीतरी आणूया भाऊबीजेचं. आणि आम्ही दोघं जाणार होतो सोलापूरला, झालं आहे कॅन्सल ते. तर त्याचं कारण सांगते तुम्हाला का कॅन्सल झालं ते. आणि इकडे हे बघा, इकडे बस झोपलेत मावशीबाई आमच्या. मावशीबाई डाराडूर पंढरपूर झाले तो सोफ्यावर. पप्पा मावशीबाई डाराडूर पंढरपूर झालेत सोफ्यावर. <laughs> मी आता थोडं आल्यानंतर चहा ते करेन. तर बघा इकडं मावशीबाई आमच्या झोपलेत. स्कार्फ घ्यायचं राहिला. तर बघा तुम्हाला मी कारण सांगते हे यांचं कॅन्सल का झालं. तर सासूबाईंना सांभाळायचं कोण हा प्रश्न आहे. जाऊबाईंकडे दिरांकडे सोडायचं होतं तर त्यांना जायचं आहे बाहेर, मग तो प्रश्न उद्भवला. आणि नणंदबाई काय म्हणल्या की मी येऊन तुमच्याकडे राहते. आणि नंदेला इथनं त्यांचं ऑफिस लांब पडतं कामाचं, तरीसुद्धा येऊन राहते म्हणल्या होत्या. पण हे म्हणले जाऊ दे आता, आपल्यामुळे कोणाला त्रास नको, आपल्यामुळे सारखं ह्याच्या पाया पड त्याच्या पाया पड, म्हणजे सासूबाईंमुळे सासूबाईंना सांभाळण्यासाठी ह्याच्या पाया पड त्याच्या पाया पड पडावं लागतं. म्हणून म्हणले जाऊ दे, मीच येत नाही. हे बघा
हो, तुझा आवाज बरा नाही का?
नाही.
आवाज असं का आला? दिवाळीला पण म्हणजे असं डिसेंट पण आहे आणि आदल्या दिवशी घालायला लग्नाला.
हे बघा आम्ही या दुकानात आलो.
हे मात्र आवडेल का तायडा? चला आता बघा,
आणखीन अजून सावरायचं.
विनायकला तर हे होणार नाही. चला आता निघाले. चला आम्ही बघा नंदेला ड्रेस घेतला, रसिकाला पण एक ड्रेस घेतला. तिच्या दिराचं लग्न आहे, <laughs> नंदेच्या रसिकाच्या दिराचं लग्न आहे, त्याच्यामुळे रसिकाने एक ड्रेस घेतलाय आणि नंदेला घेतलाय मी. आता मिस्टर म्हणत होते हे कशाला घेती काय घेती, पण आता भाऊबीज म्हटल्यानंतर घ्यावंच लागतं. चला आता निघालो घरी, 5 वाजले. हो तर बघा आता सायंकाळचे 6 वाजलेले आहे. देवापुढे दिवा यांनी लावलेला आहे मिस्टरांनी आणि मी मगाशी चहा पाणी झाले, नंदेला ड्रेस आणला. तर चला त्यांना आवडो अथवा न आवडो आपल्याकडनं घेतलेला आहे मी. आणि बघा इकडे भाताचा कुकर लावलाय, कारण का म्हटलं रसिकाने आजच रसिका लक्ष्मीपूजन करणार आहे. लक्ष्मीपूजन उद्या आहे, पण तिला जायचं आहे सासरी, त्याच्यामुळे मी ती म्हटली लक्ष्मीपूजनाचं तसं अमावस्या आत्ता मगाशी दुपारीच लागलेली आहे, तर रसिका म्हणली लक्ष्मीपूजन आज करते, उद्या तिला सकाळी निघायचे सासरी. तर चला असो, माझी पण गडबड. आता मी किचन ओटा नुसतं थोडंसं साफ करून घेते, पुसून घेते. आणि रसिकाने ना मिस्टरांना छान शर्ट आणलेला आहे, तर तो चेंज करायला जायचं आहे आम्हाला. तर बघा मी किचन ओटा जरा साफ करून घेते आणि उद्या सकाळी मला निघायचं आहे माहेरी. ते त्याची तयारी, कपडे काढून ठेवलेले आहेत मी, बॅग भरायची आहे. कुठं जायचं म्हणले ना कंटाळा पण येतो खरं, पण आता माहेरी जायचं आहे. तर मी तुम्हाला मगाशी म्हटलेच होते की ह्यांना पण यायचं होतं, पण काही कारणामुळे यांचं झालेलं आहे कॅन्सल. तर असू द्या, वर्ष श्राद्धाला जाणं महत्त्वाचं आहे. कसं वर्षभराभर निघून गेलं बघा माणसाचं काय, म्हणजे पाण्याचं बुडबुड्यासारखं माणूस आहे बघा, आज आहे तर उद्या नाही असं आहे. तर चला असो, तर मी पण पटापट आवरतीये. आता थोडं पनीर आहे, पनीरची भाजी करते, पनीर मटरची. पण पहिला म्हटलं कुकर लावून घ्यावं, मग बाहेर जाऊन आल्यानंतर भाजी आणि पोळ्या कराव्यात. तयार झाली, आता जाऊन येते. हा शर्ट बदलायला चालले, म्हणजे चेंज करून आणायचा कलर. निघायला कपडे आधीच आणलेला कालचा चांगला होता तुमचा, तर वजन हे काय ते घट्ट झाला. आणि नंतर तुमचा आणला आता रसिकानी, तर शर्ट होता चांगला, कलर हे होता. आता पुन्हा चेंज करायला चालत नाही. समोर प्रत्यक्ष असलं म्हणजे कसं आपली आपली चॉईसने आणता येतं. काय काय जण आज लक्ष्मीपूजन करायला लागले, तर रसिका पण करणार आहे. तर आता रसिकाकडे पण जावं लागेल हळदी कुंकवाला पूजेला. चला आता इकडे बघा, आम्ही या दुकानला आलो. इकडे बघा, यांचे कपडे चेंज केले. इथे शूज पण घेतले यांना, शूज घ्यायचे होते खूप दिवसाचे, ब्लॅक शूज घेतले. चला निघालो आता, 7 वाजले असतील बघा. आणि आता पुन्हा जाऊन स्वयंपाक करायचा आहे. रसिकाकडे सुद्धा पहिला पूजेला जावं लागणार आहे तिच्याकडे.
ते देत नाही मग पडून.
अहो मी घेतलीच नाही त्या बाईकडनं. हे बघा पनीरची भाजी,
घेतले नाही, तू वाटते म्हटली ना.
हे बघा इकडं गडबडीत पनीरची भाजी बनवली आहे. स्वयंपाक झालाय माझा. आता रसिकाकडे निघाले लक्ष्मीपूजनाला. तर चला, आज आमच्या सासूबाईंचं फिरलंय जरा डोकं, त्याच्यामुळे हे काय म्हणले, तू एकटी जा मी थांबतो. तर चला चला निघाले. हळदी कुंकू निघाले रसिकाकडे म्हणजे लक्ष्मीपूजनाला. तर काय झालं, साडी नेसायची होती म्हणा, पण काय झालं, बाहेर न आल्यानंतर पडदिशी आहे त्या अवतारात ड्रेसमध्ये मी स्वयंपाक केला. बघा लगेच सासूबाईंना 7:30च वाजले, अजून 7:30ला 5 कमी आहेत, लगेच जेवायला वाढले, बसल्या त्या लगेच. म्हणजे थोडंही उसंत नाही बघा माणसाला, थोडंही नाही. 8 वाजता जेवायला बसायला पाहिजे, ते 7:30लाच बसून घेतात. मग काय करावं, अशी धावपळ माझी होती, त्याच्यामुळे साडी काय मी नेसलीच नाही. चला निघ, आता फटाके उडतात. तू हात नाही लावायच्या. मस्त केलं मम्माने डेकोरेशन बघा, मस्त सुंदर सुंदर केलंय, सुंदर. मग मम्मा का केलं रागवला असेल डॅडू, माहिती आहे का तुला, तू त्रास देतो म्हणून, हो की नाही? हा? आज आमच्या विराज वाव हातात कडा घातलाय का? वाव, बघू सोन्याचे कला घातले का हातात, बघू दाखवू ना. वाव, आज विरांश हात चमकायला लागलेत. वाव.
पप्पा
पप्पा येणार नाहीत, आजीला जेवायला वाढायचंय.
का
मग
अजून आज पाहुणे औषध आत्ताच घेतलाय. चल आता पेढा देणार आहे मी तुला, पेढा देणार आहे, पेढा चल, पेढा देणार आहे, पेढा चल.
आज रसिकाने बघा छान साडी नेसली मस्तच. अरे बापरे, पेढा, चला चला चला.
नाही, तुला नाही.
घुंगरू घातले स्वतःच्या हाताने, अंगठी पण घातली. मी काढा लागलं म्हणून काढून ठेवली बाजूला.
ओय ओय अंगठी बघू, नो झालं का?
सगळं घाल म्हणे मला, मंगळसूत्र पण घाल म्हणे.
अंगठी कुठे गेली?
हा हा, घातली ना ती निघती ना, लूज आहे.
नोस नोस नो झालं.
नैवेद्य दाखवू दे मग तू खा.
छान छान केलं. हा, मस्त मस्त ठेवले.
फोटो काढ तोपर्यंत एक याचा.
हा दे मी फोटो काढू,
मागचं बाहेरचं ते दिवे विजायच्या आत काढलं असतं तर पण झालं असतं ना.
हा.
दे मी फोटो काढू का तुमचे?
दिव्याच्या विजायच्या आत.
का?
अरे असं नसतं, बाप्पा आधी, पहिलं बाप्पा आणि मग आपण, कळलं का?
हा अरे बाप्पा आपल्याला देतो सोनं, माहिती का एवढं मोठं.
दे मी
नैवेद्य दाखव.
व्हिडिओ.
व्हिडिओ कुठं काढतो ह्याचा?
अरे असं झूम कर आणि मग असं वरती कर की.
व्हिडिओ काढ ना बाळा जवळ. हा काढ जवळून, असं मागे मागे घे, छान व्हिडिओ काढ.
थांब, मी माझं पहिलं बाहेरचं काढते.
हा काढ, मस्त आहे रांगोळीचं काढ, मस्त काढ.
हा?
बघ बाप्पाला नैवेद्य दाखवतो.
हो दैवत दाखवलं रे.
अंगठी ठेवली का अंगठी रे?
झालं की ना विरांशला पेढा खाणार आहे. ठेवली वाटतं.
अंगठी ठेवली का?
नीट नाही फोटो येतो.
हा नाही छान आलंय, छान. रसिकाचा आकाश दिवा बघा, रसिकाने कसं डेकोरेशन केलेलं आहे. आणि आता हे बघा इकडे आरती. टेरेसची पण लाइटिंग मस्त केली.
फुलं करायला.
मस्त केलं टेरेसचं पण. काय करावं, लहान बाळ आहे तरीसुद्धा तिने करावं लागतं तिला सगळंच. विरांश काही सुधरू देत नाही. मी साडी नेसावी म्हटलं पण ते सर्वांगी सुंदर उठी.
सर्वांगी सुंदर ह्याच्यात टाकायचंय विरांश, आपल्याला ह्याच्यात टाकायचंय.
हे बघा इकडं आरती झालेली आहे. हा अय्या बासुंदीमध्ये टाकायचं आहे तुम्हाला, बासुंदी केली. बघा फटाके उडवतात. ए लांब लांब
थांब जरा एक एक सेकंड थांब.
ठेव डॅडू. फुलबाजी फुलबाजी,
जा मम्मा बरोबर जा. ए मम्मा दे.
ते मी हात पकडते.
जा जा मम्मा बरोबर जा.
ये.
हा फुलबाजी बघा. अरे बापरे, अरे बापरे, अरे मम्माच घाबरट आहे.
जा मम्मा बरोबर जा. मग घाबरत.
<laughs> ए मम्मा घाबरट.
ए सरक लाल मम्मा.
चलो लांब वा लांब वा.
अरे घे रे, पडते मी.
<laughs> ए ए
जा आईला एक दे.
नाही नाही, उडवा उडवा उडवा.
पुढे जाय.
ए कसे उडते बघ बघ बघ, डॅडूनी लावलं तुझ्या. <laughs>
म्हणजे लाडू अजून एक लावतो बघ.
आम्ही ना असं ह्याच्यामध्ये लावत होतो, पाटी पाटी असायची लोखंडी पाटीमध्ये. कुठे चाललंय बघ ना ते. आणि किती वेळ उडतंय,
कसं आहे वीरा?
घाबरत नाही बघ हे. <laughs> नाही घाबरत नाही मी.
घाबरत नाही. थांब मी काढून देतो.
तू
थांब जरा, पहिले डॅडूच्या मागे राहायचं, नाही तर मी अलाउड करणार नाही, लक्षात ठेव.
हा
तुला डॅडू सोबत खाली पाठवायचं म्हणजे.
लांबून लांब. विरांश विरांश म्हणतो मी घाबरत नाही.
वा वा.
हो.
अरे तुझ्या हातात दिलं ना दुसरं लाव.
दिलंय हातात तुझ्या, दिलंय तुझ्या हातात दिलं होतं, दिलं होतं.
हा बघ.
ये लवकर
जा जा लवकर, जा जा लवकर, तुझ्या हातात
नको ती त्याला झाड तुडवायला द्यायचं रे.
लावू दे,
येतो हात पकड त्याचा.
लांबून लांबून. हा
ओके लावतो ते.
तो अजिबात घाबरत नाही फार.
लावला ना तुझ्या हातात. हो ना, घाबरत नाही ते. आता दिलं ना तुझ्या हातामध्ये डॅडूनी.
झाड लावतो.
विरांश लावला, विरांश लावला, बापरे.
होय का इथं लावतो.
हा लावा लावा लाव. नीना आणि नीनाची मम्मा. अरे बापरे, विरांश आणि विरांशची मम्मा कशी लावतात बघा. बापरे, जोरात आहे बाबा.
हे लास्ट लावा.
गाई म्हशी ओवाळी दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, नको नको गाई, गाई म्हशी ओवाळी दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी.
लास्ट लावा. हे जा मम्मा. जा जा लाव ते.
झालं. आता मी घरी निघाले. विरांश छान फटाके उडवत होता. थांब थांब म्हणाला म्हणून मी थांबले. म्हणलं चला जाऊ दे, लेकराचा आनंद बघूया कसं उडवतो काय ते. म्हणून चला तर आता मी घरी निघते. हे बघा घरी आली. तुम्ही लावलीत काय? चला तर मग आता 8:15 झालेत, जेवूया 8:30 वाजता. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.